नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
महाराष्ट्रात चार जिल्ह्यात आंदोलन करण्यात आले. कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, जालना, धाराशिव, सांगली, बीड, नगर. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तात्काळ शासनाने दखल घ्यावी. शासन महिला सक्षमीकरणासाठी दृष्टीने विविध शासकीय योजना जाहीर करून उपाययोजना करीत आहे. परंतु खरोखरच महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी महिला व मुलीच्या बाबतीत होणाऱ्या विनयभंग, छेडछाड व गंभीर गुन्हे याचे परिणाम कमी करून महिलांना आत्मसन्मान सन्मानाने जगता यावे यासाठी सुरुवातीपासूनच अभ्यासक्रमात आत्मसंरक्षणाच्या धड्याचा समावेश केला तर शालेय विद्यार्थ्यांचा, मुलीचा आत्मविश्वास वाढून अशा पद्धतीने पद्धतीचे संघटना व गुन्हे याचे प्रमाण निश्चित कमी होईल. त्यामुळे प्रशासनावरील ताणही कमी होऊन महिलांच्या बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्याची संख्या घटेल. आमच्या या सामाजिक संघटनेने यापूर्वी वेगवेगळ्या वरिष्ठ कार्यालयात दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने शासनाने प्रायोगिक तत्वावर एक महिन्याचे काही दिवसाचे प्रशिक्षण शाळा व महाविद्यालयात देऊन चाचणी केली आहे. परंतु शारीरिक शिक्षण पाठ्यपुस्तकात सदरच्या अभ्यासक्रमाची सक्ती केल्यास निश्चितपणे याचा फायदा सर्वच विद्यार्थ्यांना, मुलींना होईल. त्यामुळे संघटना पुन्हा आपणास आहे की याबाबत आपण शासन स्तरावर तात तात्काळ निर्णय घेऊन महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने एक मजबूत वाटचाल करावी. अन्यथा आमच्या सामाजिक संघटना विरोधात पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयासमोर जनजागृती आंदोलन करून प्रशासनात जाग आणण्याचा प्रयत्न करेल. कळावे महसूल सहाय्यक उपविभागीय अधिकारी कार्यालयास माळशिरस, जालना जिल्हा निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटना जालना जिल्हा अध्यक्ष अनिरुद्ध हरिभाऊ साबळे, जालना जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश सुरडकर साबळे, पंडित बाळाभाऊ जोशी, तालुका अध्यक्ष घनसावंगी, ॲडव्होकेट गौतम साळवे, ॲडव्होकेट ताहिर शहा अधिक पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
आत्म आत्मसंरक्षणाच्या धड्याची, आत्मसंरक्षणाचे धडे, आत्मसंरक्षणाचे धडे, मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे, शालेय शिक्षणात आत्मसंरक्षणाच्या धड्याचा समावेश करा.
संघटनेचे शंकर कदम हे राज्यभर ऊर्जा मंत्री म्हणून संघटनेच्या माध्यमातून त्यांना पद आहे ऊर्जा मंत्री हे, आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांचंही संघटनेसाठी रोपळे गावाचं व वैयक्तिक यांचं फार मोठं योगदान आहे. ते काय थोडं मार्गदर्शन आपल्याला करतील.
आज जे आपण भ्रष्टाचार विरुद्ध जन आंदोलन महाराष्ट्र संघटनेच्या वतीनं जिल्हाभर, देशभर, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जे आपण आज महिलांना आत्मसंरक्षणाचे धडे द्या, मुलींसाठी मुली सक्षम झाल्या पाहिजेत, मुली आपल्या स्वतःच्या पायावर स्वतःच्या ताकदीनं उभं राहिल्या पाहिजेत आणि आलेल्या संकटाला सामोरे जाऊन विरोध समोरच्या माणसाला प्रतिकार करून आपल्या स्वतःच संरक्षण जसं करतील करता येईल यासाठी आपण आज संघटनेच्या मार्फत संघटनेच्या मार्फत आपण आज आंदोलन करतोय.
तुम्हाला भाषण करा.
कलेक्टरला कलेक्टर पुढं किंवा तहसीलदार साहेब सगळ्यांसमोर करतोय. आणि आमच्या जी आज वर्षा दोन वर्षाखालापासून जी चालू मागण्या आहेत याच्याकडे कुणीच दखल घेत नाही. तर आता जर आम्ही कलेक्टर साहेबांना अशी विनंती करतोय, आमची जर ह्यात जर नाही दखल घेतली तरी आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ, मुख्यमंत्र्यांच्या दरवाजा दरबारी जाऊ आणि त्यांच्या घरी जाऊन पण आमचं म्हणणं मांडूच आणि आमच्या मुला मुलींना स्वतःची हिमतीनं समाजापुढे वावरता यावं यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि प्रयत्नशील राहू. जोपर्यंत आमच्या म्हणण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे लढा असाच लढत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.